एचएम राहकमाता नऊ बहादूरवाडीत स्कूटी घसरून तरुणीचा जागीच मृत्यू वाळवा तालुक्यातील बहादूरवाडी येथे स्कूटी घसरून झालेल्या अपघातात जयश्री सुरेश घोरपडे वय वर्ष एकवीस या तरुणीचा जागीच मृत्यू झाला बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास बहादूरवाडी तांदूळवाडी रस्त्यावर ही दुर्घटना घडली कॉलेजला जात असलेल्या तरुणीचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाल्याने बहादूरवाडी परिसरात शोककळा पसरली आहे जयश्री सुरेश घोरपडे ही तरुणी इस्लामपूर येथील बी ए प्रथम वर्षात शिकत होती सकाळी चुलत भावास घेऊन ती स्कूटीवरून कॉलेजला जात होती तांदूळवाडी बहादूरवाडी रस्त्यावर शहाजी खोत यांच्या घराजवळ ती आली असता रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झालेल्या चिखलामुळे स्कूटी घसरली यामुळे ती रस्त्यावर जोरदारपणे आपटली तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा मृत्यू झाला या अपघातात तिचा भाऊ मनोज घोरपडे जखमी झाला ही घटना समजताच ग्रामस्थांनी गर्दी केली जखमी जयश्री घोरपडे हिला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवले मात्र डॉक्टरांनी ती मयत झाली असल्याचे जाहीर केले या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य झाल्याने सातत्याने मोटरसायकल घसरत आहेत आहेत अनेक छोटे मोठे ही होत रस्त्यावर झालेल्या तरुणीचा बळी गेला घटना समजताच तरुणीच्या आई वडील तसेच नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले त्यांनी हंबरडा फोडला घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती या घटनेची माहिती मिळताच आष्टा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला पुढील तपास आष्टा पोलीस करीत आहेत पीडब्ल्यूडीच्या डीच्या माध्यमातून चांदवडी भाद्रवडी रस्त्याला जे फुलाचे काम चालू आहे ते सदर ठेकेदाराच्या विलंबामुळे होणाऱ्या भाद्रवाडीतील होणाऱ्या नागरिकांना तर खूप त्रास होत आहे तसेच सतत पडणारा हा पा। पाऊस त्यामुळे ती शिक्षित होती त्यामुळे तरुण सात ते आठ गाड्या ह्या पडत आहेत आणि आज योगायोगाने भाद्रवडीतील एक मुलगी कॉलेज जात असताना गाडी स्लिप होऊन ती जागीच मृत्युमुखी झाली सदर ठेकेदारावर शासनाने योग्य ती कारवाई करून ते काम लवकरात लवकर कसे पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावे ही आमची एक विनंती आहे आणि सदर जो साईडचा सा रोड काढलेला आहे या पुलाच्या त्या पुलाच्या साईडच्या सा रोडमध्ये सुद्धा एक विहीर आहे लागून लोकांना त्या विहिरीतसुद्धा लोक जाण्याची शक्यता आहे तरी लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं ही आमची एक प्रशासनाला विनंती आहे रस्त्याचं कामाजवळ पुलाचं काम आहे या काम जून मध्ये आणि ते आज अखेर पूर्ण झाले आणि त्या ठिकाणी रस्त्याचा तो बायपास काढलेला आहे बाजूला भीर आहे आणि त्या एवढ्या अडचणीतून जो बायपास आहे तो बायपास सुद्धा इतका खराब आहे की तिथून जाता येता लोकांना खूप त्रास होतोय त्यावर टाकलेली माती ही चिखल चिखलाची आहे आणि त्यामुळं तिथून जाताना वाहनं पुढे तशी डांबरी गेले की पसरतात आणि पडतात अशा अनेक घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत पावसाचे दिवस असल्यामुळं तर हे रोज अशा प्रकारच्या घटना एक दोन घडत असतात आम्ही याबाबतच्या सूचना कॉन्ट्रॅक्टरना वेळेवर केलेल्या आहेत आणि त्यांना हे काम व्यवस्थित करण्यासंबंधीच्या सूचना दिलेल्या आहेत शिवाय तो रस्ता जो आहे तो रस्ता निदान त्या पुलाचं काम पूर्ण होईपर्यंत खडीकरण व्हावं किंवा डांबरीकरण करावं जेणेकरून ह्या घटना कोणा घडणार नाहीत किंवा रस्ता तो स्लीप होणार नाही याबाबत त्यांनी खबरदारी घ्यावी अशा प्रकारची सूचना आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं कॉन्ट्रॅक्टरांना आम्ही केलेली आहे आणि पी डब्ल्यू सुद्धा आम्ही या संदर्भ संबंधात ग्रामपंचायतीच्या वतीनं पत्रव्यवहार केलेला आहे आज एक दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली सकाळी कॉलेजला लवकर एक मुलं आमच्या गावची जात असताना त्या रस्त्यात गाडीच्या चिलात भरली आणि रस्त्यावरती स्लिप होऊन त्या ठिकाणी ती जागीच रतप्राण झाली मृत्यू झाली तेव्हा आमची पुन्हा एकदा सूचना आहे कॉन्ट्रॅक्टरना की ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करून अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याबाबत खबरदारी घ्यावी आणि पी आम्ही अशी विनंती करतो हां पीडब्ल्यूडीच्या विभागाला पण आम्ही विनंती करतो की त्यांनी ग्रामपं त्या कॉन्ट्रॅक्टरांना संबंधित कॉन्ट्रॅक्टरना सूचना देऊन हे काम त्यांच्याकडून लवकरात लवकर करून घ्यावं अन्यथा ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही डब्ल्यू च्या समोर आणि या संदर्भात आंदोलन करण्याच्या इशारा आम्ही पीडब्ल्यू च्या खात्यानं पण देतो